नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्व महाराष्ट्रामध्ये काही बाजारपेठेमध्ये आवक ही कमी होत आहे आणि शेतकरी मित्रांनो, जे केंद्र सरकार आहे जे वीस टक्के निर्यात दर लागून ठेवलेला आहे त्यामुळे बाजारभावामध्ये चांगलाच परिणाम यावर्षी पाहायला भेटलेला आहे. एवढ्या विनंती करून सुद्धा भरपूर काही आंदोलन वगैरे करून सुद्धा केंद्र सरकारचे डोळे उघडत नाहीये. अशामध्ये परत एकदा निगेटिव्ह जी बातमी आहे आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी आलेली आहे. हळूहळू काही बाजारपेठेमध्ये बाजारभाव वाढत असताना एक निग बातमी आलेली आहे. तर ते बातमी आहे बांगलादेशमध्ये जे आयात कर आहे ते दहा टक्क्याने वाढवलेले आहे. तर हा जो आयात कर आहे फक्त याच वर्षी वाढवलेला आहे का, आणि या बांगलादेशच्या आयात करमुळे कांदा बाजारभाव काय परिणाम होणार का आणि आपल्या निर्यात शुल्क कमी होईल का, यावरती हा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघत चला, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तर शेतकरी मित्रांनो, दिवसेंदिवस बाजारपेठेमध्ये हळूहळू बाजारभाव वाढत असताना इकडे सोलापूर मार्केट, कोल्हापूर मार्केट आणि बेंगलोर आणि म्हैसूर या ठिकाणी बाजारभाव चांगलाच बाजारभाव आज पाहायला भेटलेला होता आणि हळूहळू आवकसुद्धा कमी होत आहे. तरीसुद्धा जो निर्यात शुल्क आहे ती केंद्र सरकारने कमी केलं नाही आहे, वीस टक्केवरून निर्यात शुल्क आहे ती असंच ठेवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, काल एक न्यूज समोर आलेली आहे. ती न्यूज अशी आहे की बांगलादेशने दहा टक्के जे निर्यात सॉरी दहा टक्के जे आयात कर आहे ते लागू केलेलं आहे. ते आयात कर कशामुळे लागू करतात? तर शेतकरी मित्रांनो, जेव्हा बांगलादेशमध्ये तिथला बांगलादेशमधला जे शेतकरी आहे त्यांचा जो कांदा आहे त्यांचा मार्केटमध्ये यायला सुरुवात होते आणि त्यांच्या कांद्यावर परिणाम होऊ नये म्हणून, त्यांच्या कांदा भावावर परिणाम होऊ नये म्हणून तिथल्या सरकारने तिथल्या शेतकऱ्याच्या हितासाठी जे कांद्या आयात होत होता त्यावर ती दहा टक्के कर लादला गेलेला आहे. याचे कारण आहे की त्यामुळे तिथल्या शेतकऱ्यांना फायदा होणार, त्यांच्या शेतकऱ्यांना कांद्याचा जो बाजारभाव आहे चांगला भेटणार. परंतु आपल्या भारताच्या शेतकऱ्याचा कोण विचार करणार का? कारण की आपल्या भारताच्या शेतकऱ्यांनी इतका कांदा मेहनतीने उत्पादन करून जे केंद्र सरकार वीस टक्के जे निर्यात आहे ती आहे तशीच ठेवलेली आहे आणि ती कमी करायला का नावच नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता बघा, आपल्या भारतातून जवळजवळ दरवर्षी जो बांगलादेशमध्ये जे कांदा जातो, निर्यात होतो, जास्तीत जास्त प्रमाणात बांगलादेशमध्ये जातो. मागच्या वर्षी सतरा अठरा टक्के निर्यात फक्त एकट्या बांगलादेशमध्ये झालेला आहे आणि या वर्षी सतरा टक्केपेक्षा जास्त, वीस टक्केपेक्षा जास्त जो निर्यात आहे फक्त एकट्या बांगलादेशमध्ये झालेला आहे. आणि त्यामध्ये जे तिथल्या सरकारने, बांगलादेश सरकारने आयात कर लादलेले आहे आणि यामुळे काय होणार आहे की हळूहळू तरी निदान का होईना बाजारभावामध्ये चांगलाच कांदा उत्पादक शेतकऱ्यांना फटका बसण्याची शक्यता आहे. आणि काही भागामध्ये आता थोडी उन्हाळी कांद्याची आवकसुद्धा वाढण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीमध्ये जे बांगलादेश सरकारने आयात कर आहे ती लादलेली आहे. परंतु पाहिलं असता तर दरवर्षी जो तिथला बांगलादेश सरकार आहे तो तिथल्या जानेवारी महिन्यामध्ये तो पहिल्या आठवड्यात या दुसऱ्या आठवड्यामध्ये तो काय करत असतो की जे आयात शुल्क आहे जो कांद्याचा तो ला प्रत्येक वर्षी ते लादला जातो, त्यामुळे तिथल्या लोकल शेतकऱ्यांना त्याचा फायदा होत आहे. तर आता निर्यातदारांचं असं म्हणणं आहे की आपल्या जे कांदा बाजारभाव आहे तर शंभर टक्के काही प्रमाणात तर का होईना बाजारभाव चांगलाच फटका बसण्याची शक्यता आहे. बांगलादेश सरकारने तेथील स्थानिक शेतकऱ्यांचा विचार करून कांदा आयातीवर दहा टक्के शुल्क आकारण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयाचा फटका भारतातील कांद्यातील बाजारभाव बसून भारत सरकार बांगलादेश सरकारच्या निर्णयाचा बोध घेत कांदा निर्यातीसाठी लागू केलेले वीस टक्के शुल्क तात्काळ शून्य करावे अशी भावना कांदा उत्पादक शेतकऱ्यांसह व्यापार निर्यातीवर यांनी व्यक्त केलेले आहे. बांगलादेश ही भारतीय कांद्यातील मोठी बाजारपेठ मानली जाते, त्यामुळे बांगलादेश सरकारने कांदा आयातीवर दहा टक्के शुल्क पुन्हा लागू करण्याचा निर्णय घेतल्याने त्याचे पडसाद उमटत असून जिल्ह्यातील कांदा उत्पादकसह निर्यातदार व्यापाऱ्यांनी त्याबाबत भारत सरकारला सुनावलेले आहे. आणि बांगलादेश सरकारने नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये अधिसूचना जाहीर करत कांदा आयातीवरील शून्य शुल्क शून्य केले होते. हा निर्णय पंधरा जानेवारीपर्यंत लागू करण्यात आला होता. त्याची मुदत संपल्यानंतर पुन्हा एकदा दहा टक्के आयात शुल्क लागू करण्यात आले आहे. यंदा बांगलादेशमध्ये तीस टक्के अधिक नवे पीक आले असून त्यामुळे स्थानिक शेतकऱ्यांना दिलासा म्हणून बांगलादेश सरकारने आयातीवर दहा टक्के शुल्क लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. भारत सरकारकडून कांद्यावर वीस टक्के निर्यात शुल्क लागू करण्यात आलेलेच आहे. यामध्ये बघा जे विकास सिंग जो आहे निर्यातदार संघटना त्यांचा उपाध्यक्ष आहे ते ते काय म्हणतात बघा, बांगलादेश कांद्यावर आयात शुल्क पुन्हा लागल्याने साहजिकच आहे भारतीय कांद्यावर परिणाम होणार आहे. आता लेट खरीप कांदा येत आहे, तो शेतकरी साठवू शकत नाही, त्यामुळे तीन महिन्यासाठी आता भारताला नवीन बाजारपेठ शोधावी लागणार असून त्या सरकारने तातडीचे वीस टक्के शुल्क हटवले पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने निर्यात दर वीस टक्केवरून घटवले, शून्य केले तर शंभर टक्के बाजारभावावर चांगलाच परिणाम बघायला भेटणार आहे. आणि अगर हा निर्यात दर जे कमी केले नाही तर चांगलाच फटका शेतकऱ्यांना भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया अशाच कांदाविषयी अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.